नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि या व्हिडिओद्वारा मी तुमच्यासमोर नेहमी येतो आणि काही ना काही तुम्हाला टिप्स किंवा सायंटिफिक माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न करीत राहतो. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, सगळ्यात मोठा भेडसावणारा जो प्रश्न आजच्या समाजामध्ये असेल, यंग एजमध्ये किंवा मिडल एजमध्ये, आणि जे माझ्या क्लिनिकमध्ये येतात दहापैकी नऊ पेशंट, ते त्यांच्या आकाराविषयी खूप म्हणजे क-, चिंतित असतात. खरोखर आकार आणि ल-, सेक्स याचा काही संबंध आहे का? किती साईज आपल्याला चांगलं सेक्च्युअल ॲक्ट करण्यासाठी लागते, याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, तसं पाहिलं सायंटिफिक स्टडीद्वारा तज्ज्ञांनी असं सांगितलेलं आहे की आकाराचा आणि सेक्च्युअल ॲक्टचा काही संबंध नसतो, कारण की लैंगिक सेक्स किंवा समस्या किंवा कामक्रीडा ही जी आहे ही भावनिक लेवलवर, शारीरिक लेवलवर, मानसिक लेवलवर चालली पाहिजे, कारण त्याच्यातून शारीरिक आणि मानसिक आनंद मिळतो आणि तो आपल्याला उपभोगायचा असतो. आपल्याला तिथं उगीच लिंगाचा आकार मोठा पाहिजे म्हणून आपली मर्दानगी साबूत राहील असं काहीच नसतं. मित्रांनो, लैंगिक अवयवाला तुम्ही लोकं अवाजवी महत्त्व देता, कारण की तुम्ही पोर्नोग्राफी बघून किंवा तुमच्या मित्राकडून ऐकून तुम्ही तुमच्या लिंगाच्या आकाराविषयी काही काही कल्पना करत बसता आणि त्या कल्पनेतून कल्पनेतूनच हे लैंगिक आजार निर्माण होतात. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर बंधू डॉक्टरांकडे जर, जर दाखवलं तर ते तुम्हाला सांगतील की तुम्हाला बहुत लिंग छोटा आहे, तुमचा आकार खूप लहान आहे, तुम्ही लग्न करू नका, तुमची पत्नी सॅटिस्फॅक्शन होणार नाही, तुमची पत्नी जास्त दिवस तुमच्याकडे राहणार नाही, असं काही प्रकार नाही मित्रांनो. कारण की असं एका सायंटिफिकद्वारा असं आढळून आलेलं आहे की जो योनिमार्ग असतो त्यातला फक्त आउटर वन थर्ड जे पार्ट असतो, आउटर म्हणजे बाहेरचा जो एक तृतीयांश भाग असतो तोच फक्त सेन्सिटिव्ह असतो, तिथंच फक्त नर्व एंडिंग्स असतात आणि त्यालाच आपल्याला सेन्सेशन द्यायचं आहे आणि तिथूनच त्या तुमच्या पार्टनरला आनंद घेता येईल. उर्वरित कितीही मोठं तुमचं लिंग असलं किंवा जरूरतपेक्षा जास्त मोठं लिंग असलं तर ते तुम्हाला तुमच्या पार्टनरला त्रासदायक पण होऊ शकतं, हे पण लक्षात ठेवा. कारण की कितीही छोटं लिंग असलं, जर तुम्ही दोघांच्या विचार विनिमयामुळं सेक्स करत असाल, दोघांचं म्हणजे मन एक असेल, दोघांच्या इच्छा एक असतील, दोघांची इच्छा झालेली असेल, दोघांचे हार्मोन्स वाढलेले असेल आणि नंतर तुम्ही जर सेक्च्युअल प्रक्रिया क-, करत असाल तर लिंगाच्या आकाराला काहीच महत्त्व राहत नाही, कारण तिथं आपलं शारीरिक मिलन होतं. आपल्याला योनिमार्गाचं आणि लिंगाचं मिलन नाही करायचं आहे, तिथं होणारच आहे, ते फिजिओलॉजिकल आहे. पण जर सायकोलॉजिकल लेवलवर, माइंड लेवलवर तुम्हाला एन्जॉय करायचं आहे तर तुम्हाला प्रॉपर फोरप्ले, प्रॉपर भावनिक नातं, प्रॉपर तुमचे रिलेशन, प्रॉपर तुमचं फाउंडेशन चांगलं पाहिजे. म्हणून मित्रांना, मी तुम्हाला नेहमी सांगतो की माझ्याकडे प्रत्येक पेशंटला काउन्सिलिंग करतो की लिंगाच्या आकाराला अवाजवी महत्त्व देऊ नका. जर काही कारणाने हायपोगोनाडिझममुळं किंवा काही हार्मोनल दोषामुळं, काही हार्ट दोषामुळं जर तुमच्या लिंगाचा आकार वाढत नसेल, खुंटलेला असेल तर त्याला उपचार आपण करू शकतो. ते माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहेत, भरपूर त्याच्यासाठी ट्रीटमेंट आहेत. व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहेत, हार्मोनल थेरपी आहे, त्यानंतर शॉक पी शॉट थेरपी आहे, पी लॉंग थेरपी आहे, शॉकवेव्ह थेरपी आहे, असे बरेच उपचार आहेत. तुम्ही कशाला काळजी करता? पण प्रत्येकाला ही ट्रीटमेंट घेणं गरजेचं नसतं. जर तुम्हाला खरोखर तुमच्या लैंगिक अवयवाविषयी काही समज किंवा गैरसमज तुमच्या मनामध्ये असतील तर ते दूर करण्यासाठी तुम्ही माझ्या कोणत्याही क्लिनिकला भेट द्या, तर शास्त्रोक्त मार्गदर्शन करेल व तुमच्या मनामधील समज गैरसमज दूर करण्याचा नेहमी प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.